दहिवडी नगरपंचायतच्या विविध विकास कामाचा उद्घाटन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी दहिवडी नगरपंचायतीच्या विविध विकास कामांचा उद्घाटन सोहळा महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या शुभहस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाला. उद्घाटन सोहळ्यास दहिवडी नगरपंचायतच्या नगराध्यक्षा सौ नीलमताई अतुल जाधव, त्याचबरोबर सर्व नगरसेवक, नगरसेविका, भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. दहिवडी नगरपंचायत क्षेत्रात पंधरा कोटी सहासष्ट लाख रुपयाची अनेक विकास कामे होत असून त्या कामांमध्ये शहरातील अंतर्गत रस्ते, शहराबाहेरील वस्त्यांना जाणारे डांबरी रस्ते, गटारे, शॉपिंग कॉम्प्लेक्स अशा अनेक विकास कामांचा समावेश आहे. मागील अडीच वर्षाचा बॅकलॉग भरून काढला जाईल, असे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी बोलताना आवर्जून सांगितलं. तसेच दहिवडी माझ्या मतदारसंघाची राजधानी असून त्या राजधानीचा विकास व कायापालट झालाच पाहिजे, असंही त्यांनी बोलताना सांगितलं.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या Mandeshi Avaj चॅनलला सबस्क्राईब करा. आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.